हरता हे बाप्पा विघ्न हरता, सहस्र भक्त जन का तू एक करता धरता, द्वेष मुक्त मन वो तू चित में वास करता, इसीलिए तो सबसे पहले बोले बाप्पा मोरया रे.
वक्रतुंडाय श्री गणेशाय तुला नमन माझे एकदंता भालचंद्राय धूम्रवर्णाय तुला नमन माझे एकदंता. तूच सुख करता तूच दुःख हरता, तूच सुख करता तूच दुःख हरता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
आता आपण आलेलो आहोत तर शिरपूर शहराचा एक विशेष गणपती बाप्पा पाहण्यासाठी. आपली भारतीय संस्कृती म्हटली तर ही श्रद्धेवर चालणारी संस्कृती आहे आणि ही श्रद्धा या ठिकाणी आपल्यास दिसत असते. या ठिकाणी एक ताई आपल्यासोबत आहेत. आईचा गणपती ह्या बाप्पाचं नाव आहे. या ठिकाणी मी असं ऐकलं आहे की या ठिकाणी आपण जर नारळ ठेवलं तर मनोभावे ठेवलेलं नारळ आणि मनोभावे या ठिकाणी व्यक्त केलेली इच्छा ही बाप्पा नक्कीच पूर्ण करतो. आणि असे खूप काही उदाहरणं देखील आपण दाखले या शिरपूर शहरातले देऊ शकतो. तर चला याच बाप्पांच्या संस्थापकांशी बोलूया की नेमका बाप्पा यांनी कसा स्थापित केला. नमस्कार, तुमचं Majha Khandesh मध्ये स्वागत. नेमका बाप्पा या ठिकाणी कसे विराजमान झाले?
बाप्पा हे 14 वर्षापूर्वी आपल्याकडे लहान मुलं घेऊन आलेत. एका गल्लीतले मुलं आपले ते 8-10 मुलं घेऊन आलेले आहेत आणि त्यांना जागा नव्हती, त्याच्यामुळे मी त्यांना ती जागा दिली आहे. मी बसवलेला गणपती नाही हा, हा त्यांनी आणलेला गणपती आहे.
म्हणजे लहान मुलांनी गणपती आणला होता आणि तुम्ही इकडे जागा करून?
हो. हो, मी त्यांना जागा करून दिली माझ्याकडे. आणि त्यानंतरच हे असं अचानक व्हायला लागलं. 5व्या वर्षी माझा मुलगा त्यावेळेला लहान होता आणि त्याने एक फोटो काढला. फोटोमध्ये त्याने एका सेकंदात 4 फोटो तयार होता असं काही होतं. आणि त्यानंतर ते फोटो काढल्यावर दुपारी त्याच्या ते लक्षात आलं की त्या फोटोमध्ये एका सेकंदात जर 4 फोटो तयार झाले तर शेवटच्या फोटोत वेगळापणा कसा काय, म्हणून ते त्याने मला दाखवल्यावर जेव्हा झूम करून पाहिलं त्यावेळेला लक्षात आलं की त्याच्या सोंडेतनं प्रकाश आलेला आहे तो बाप्पांच्या.
बाप्पांच्या.
आणि मग त्यावेळेपासून आम्ही भगवंताला प्रार्थना केली की भगवंता तुला जायचं नाही हे मला लक्षात आलंय, पण आता आपल्या शिरपूरकर जेवढे पण कोणी कष्टी असतील, दुःखी असतील तर त्यांच्या तू मनोकामना तू पूर्ण कर आणि आमच्या सगळ्या शिरपूरवासियांचा उद्धार कर आणि त्याबरोबर माझ्या परिवाराचा पण उद्धार कर. आम्ही हा एक ध्येय ठेवला आणि बाप्पाला ते सांगितलं आणि त्याप्रमाणे आता 15वं वर्ष चालू आहे हे. आणि त्या सांगण्याप्रमाणे जसं बाप्पाला वाटतं तसं तो कुणाच्याही स्वप्नात येऊन सांगतो. एवढंच काय की हे जे नाव आहे आईचा गणपती ते सुद्धा आम्ही दिलेलं नाव नाही आहे. हे एका सिंधी मुलीच्या स्वप्नात येऊन सांगितलं की 11 साल से मुझे बैठा के रखा है, मेरा नाम कब देने वाले हो, तो मेरा नाम आईचा बाळा किंवा आईचा गणपतीच द्यायचं. हे दोन जणांच्या स्वप्नात बरोबर आलेलं आहे.
कोणाच्या स्वप्नात आला सांगू शकता?
त्या मुलीचं नाव काय आहे? नाव तिचं सिद्धी आहे, काचवाले म्हणून आहेत, अटलानी वाटतं, मांडळ रोडला, बरोबर.
कोणाच्या फॅमिलीतून? हां हां, मांडळ. ओके ओके, हां बरोबर.
हां, त्यांच्या मुलीच्या स्वप्नात आलं आणि एक माझ्या वहिनीच्याही स्वप्नात आलं, तिला पण तेच सांगितलं त्यांनी. आणि त्यावेळेला मी मग हे नाव दिलं, ते पण 11 वर्ष झाल्यानंतर 12व्या वर्षी नाव दिलं. म्हणून आम्ही नाव वगैरे कुठल्याही प्रकारे ॲडव्हर्टाईज काहीच केली नाही आहे. जी पावती आहे ती लोकांची जी मनोकामना पूर्ण होतात आणि जे पूर्ण झाल्यावर आपल्याकडे हे नारळाचे तोरण घेऊन येतात. आज अशी कंडिशन आहे, आपले संजूभाऊ शर्मा यांच्या मनोकामना एक पूर्ण मागच्या वर्षी सांगितली होती त्यांनी आणि ती पूर्ण झाली. त्यांनी 108 नारळाचा तोरण म्हणजे पोतभर नारळ घेऊन आलेले आहेत. असे बऱ्याच वर्षापासून पोते पोते नारळ येतात, माझं पूर्ण एक रूम भरतो असा. आणि आनंद चौदसला मी प्रत्येकाला हे प्रसाद म्हणून प्रत्येकाच्या घरी वाटप म्हणजे देत असते. ते आपण फक्त घरी जाऊन कलश करायचा आणि त्या कलशामुळेच आपल्या मनोकामना पूर्ण होतात. पुन्हा पुढच्या वर्षी लोक नारळाचे तोरण घेऊन येत असतात. ही अशी परंपरा आता सध्या चालू झाली आहे.
जर आपण पाहिलं हा श्रद्धेचा भाग आणि या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं नारळांचं खूप मोठं गोडाऊन भरलेलं असतं. दरवर्षी मी या ठिकाणी बघायचो सुद्धा, पण माझ्याही मनातली मनोकामना होती की आपण यांच्याशी एकदा बोलावं आणि नेमका हा बाप्पा काय आहे, बाप्पाविषयी मलाही कल्पना नव्हती. पण इथली गर्दी, महिला भगिनींची गर्दी, आणि मी पहिलेच बोललो की भारत हा देश श्रद्धेवर चालणार आहे, हा श्रद्धेचा भाग आहे. श्रद्धेच्या भागानं यांच्या मनोकामना पूर्ण झाल्यात, शहरवासियांच्या मनोकामना पूर्ण झाल्यात. या ठिकाणी नारळाचं गोडाऊन भरलं जातं आणि हे केव्हा वाटप करतात?
हे आनंद चौदसला होत असतं.
अनंत चतुर्दशीला इथून नारळांचं वाटप होतं. या नारळाचा कलश भरून आपल्या मनोकामना इच्छा पूर्ण होतात. पण आता यावर्षी मला वाटतं तुम्हाला नारळ जास्त मागवायला
नक्कीच नक्की
आणि लागलं तर आमच्या Majha Khandesh News चॅनललाही सांगा, आम्ही बाप्पांसाठी नारळ पाठवणार आहोत.
नक्की तुम्ही पण एक नारळ घेऊन जा आणि तुमच्याही सगळ्या मनोकामना सगळ्यांच्या पूर्ण हो ही बाप्पा चरणी मी प्रार्थना करते. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गजानन महाराज की. Thank you.
जर आपण आला असाल शिरपूर शहरामध्ये गणेश बाप्पांच्या दर्शनासाठी तर कॉटेज हॉस्पिटलच्या समोरच ह्या बाप्पांची निर्मिती आहे. बाप्पा आईचा गणपती या ठिकाणी आहे, तर आईच्या गणपतीला नक्कीच भेट द्या. आणि जर आपल्या मनोकामना इच्छा असतील तर या ठिकाणी नारळ आहे, नारळ अर्पण करा आणि अनंत चतुर्दशीला ते नारळ पण घेऊन जा आणि कलश करून आपल्या घरी ठेवा. भारत हा श्रद्धेचा देश आहे, श्रद्धा ठेवून सर्व कामं हे होत असतात. तर चला या विशेष गणपतीसाठी आपण इथेच थांबूया.
तूच विघ्नहर्ता, तूच मुक्तिदाता, तूच विघ्नहर्ता, तूच मुक्तिदाता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे. बुद्धीचा देव तू, सुंदर स्वरूप तू, सुंदर मूरत तू, निर्गुण निराकार तू. बुद्धीचा देव तू, सुंदर स्वरूप तू, सुंदर मूरत तू, निर्गुण निराकार तू. आशेची हाक तू, मायेचा हात तू, सोनेरी किरणांची सुंदर पाहत तू.
आईच्या गणपती बाप्पाच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी एक भाविक आहेत की ज्यांनी मोठं नारळाचं एक अर्पण या ठिकाणी केलेलं आहे, तोरण. तर त्यांच्याशी बोलूया नेमकं त्यांनी काय केलं. ताई, काही तुमची इच्छा मनोकामना या ठिकाणी पूर्ण झाली काय?
इच्छा म्हणजे मोठी इच्छा होती माझी, तर मला विश्वास पण नाही होता बुवा पूर्ण होईल असं. पण मी 2 वर्ष नारळ घेऊन गेली इथून, कळस मांडला आणि आता झाली माझी इच्छा पूर्ण.
बाप्पांनी इच्छा पूर्ण केली, मनोभावे.
पूर्ण केली मनोभावे.
बघा, मी पहिलेही बोललो की भारत हा श्रद्धेचा देश आहे आणि ह्या ताईंची मनाची इच्छा होती जी आता आम्ही चार लोकात बोलू शकत नाही किंवा ताई सांगू शकत नाही, पण इच्छा पूर्ण झाली. डोळ्यात त्यांचे आनंद अश्रूसुद्धा आहेत. त्यांची इच्छा पूर्ण झाली, बाप्पा त्यांना पावला. तर चला, मी पण श्रद्धेने म्हणतो की तुम्हा सर्व दर्शकांनाही हा बाप्पा पाव आणि तुमच्या सर्वांच्या मनोकामना ह्या पूर्ण होत. एक भाविक आपल्यासोबत आहे, ते यांचीही मनोकामना पूर्ण झाली. दादा, नेमकी काय तुमची इच्छा पूर्ण झाली?
मला डॉक्टरांनी पायाचे हाड जुळणार नाही असं सांगितलं होतं, गॅरंटी नाही असं सांगितलं होतं.
वयाच्या मानाने आणि हाडं ठिसूळ झाले आहेत असं, तर ऑपरेशन करून उपयोग नाही होणार म्हणे. मग आम्ही प्लॅस्टरचंच ठरवलं, फक्त प्लॅस्टर करा, जे होणार असेल ते होईल बुवा. मग इथं नारळाचा नवस मानला, मला त्याच्या कृपेने चांगलं चालता यायला लागलं. मी बिना काठीचा सुद्धा चालू शकतो.
बाप्पांचीच कृपेने झालं की मेडिकल?
बापांची पण कृपा आणि डॉक्टरांनी तर गॅरंटी नाही सांगितली. नंतर परत माझी पाठीचा कणा फ्रॅक्चर झाला मोटरसायकल पडून, तर त्याच डॉक्टरांकडे मी चालत गेलो होतो. पाठीच्या कणाच्या वेळेस हात धरून घेऊन गेले मला. तर ते डॉक्टर आश्चर्य करायचे, म्हणे तुम्हाला तर चालण्याची गॅरंटी नव्हती, तुम्ही चालत आले म्हणे, आश्चर्य म्हणे. म्हटलं बाप्पाची कृपा आहे म्हणे, आता पण चांगलं होऊन जाईल मग असं सांगत होते.
बघा, या काकांना डॉक्टरांनी नाही सांगितलं की तुमचं ऑपरेशन होऊ शकत नाही, वय झालं, आणि तेच काका व्यवस्थित झाले. परत काकांचा दुसऱ्यांदा ॲक्सिडेंट झाला आणि त्याच डॉक्टरांकडे काका गेले आणि डॉक्टरही म्हटले की बाबा तुम्ही कसं काय चालत आलात. तर ही बाप्पाची कृपा, मी आधीही म्हटलं श्रद्धा आणि श्रद्धेने हे बाप्पा यांना प्रसन्न झाले, आपण असंच म्हणूया. एक बाप्पा भक्त छोटीशी आमची या ठिकाणी आहे, आपण तिच्याशी बोलूया. तू गणपती पाहिले का शिरपूरचे?
हो, सर्व पाहिले मी.
सगळे पाहिले. बरं, कोणतं कोणतं तुला आवडलं?
मला तर सर्वच आवडले, पण मला जास्त आहे ना केदारनाथचं डेकोरेशन वाले तिकडे आहे ना गणपती, तेवाला खूप आवडले.
केदारनाथचं डेकोरेशन आवडलं. तर भक्तो, माझी लिंक कमेंटमध्ये टाकलेली आहे. शिरपूर शहरातले 4 गणपती यांचं तुम्हाला आम्ही ऑप्शन दिलेले आहेत आणि ती कमेंटमध्ये तुम्हाला आवडणारा गणपती नक्की नक्की तुम्ही त्याला मतदान करा, त्याला लाईक करा, म्हणजे आम्हाला कळेल शिरपूर शहरातला उत्कृष्ट गणपती कोणता होता. आणि त्या गणपती मंडळाला आपल्या आमदार माननीय भाईसाहेब आणि माननीय काशीरामजी दादा भूपेशभाई पटेल साहेब यांच्या हस्ते Majha Khandesh News चॅनलतर्फे आम्ही गौरविणार आहोत. तर नक्कीच आमच्या लिंकवर जाऊन शिरपूरच्या उत्कृष्ट आरासाला मतदान करा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.